वंदने विघ्न बाधा न बाधे, जया चिंतने साधका वेद साधे, प्रसादा जया वासनिका सुगोत्रा, नमस्कार मे भिक्षुका स्थान मात्रा, नमस्कार मे भिक्षुका स्थान मात्रा, सर्वज्ञ श्री श्रीमद ब्रह्मविद्या ज्ञानाई महोत्सव या ठिकाणी संपन्न होतो आहे. गेल्या 26 तारखेपासून हा कार्यक्रम सुरू झाला आणि आज खऱ्या अर्थानं त्या कार्यक्रमाची ही समारोपीय सभा संपन्न होते आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय उपाध्य कुळाचार्य रणाईचे निवासी आदरणीय श्री बाबा, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उपाध्य आमदार आचार्य प्रवर परमपूज्य श्रद्धेय एकशदेव बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर लाड बाबा, परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय परमपूज्य आचार्य श्रद्धेय श्री अहमदाबाद निवासी आदरणीय श्री बाबा, त्याचप्रमाणे परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय आचार्य दिगंबर दादाजी अंकुळनेरकर, परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय अमरावती जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष आदरणीय श्री वैरागी बाबा, महंत अचलपूरकर बाबा, परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय ज्यांनी या सभेला सूत्रात बांधून ठेवलं असे आदरणीय श्री भद्राज बाबाजी लोणारकर, ज्यांचं अत्यंत आपण या ठिकाणी प्रवचन ऐकलं असे परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय VRD आश्रमाच्या संचालिका आदरणीय बाईजी, परमपूज्य आदरणीय श्रद्धेय महंत श्री वंके, आता दोन दोनदा केलं, एक अजून पुन्हा म्हणू, आदरणीय महंत श्री वंकेराज बाबा, ज्यांनी खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम घडवून आणला.
गेल्या मागच्या वर्षापासून हा महोत्सव साजरा होतो आहे. मागच्याही वर्षी मी त्या कार्यक्रमाला होतो, शिरसोलीला तो कार्यक्रम झाला होता. असे आदरणीय श्रद्धेय महंत श्री इंगोलीकर बाबा, खाली सगळी उपस्थित असलेली आदरणीय संत महंत तपस्विनी, सहश्रद्ध अंतकरणानं प्रभू श्री चक्रधरांच्या श्री चरणावर श्रद्धा समर्पित करण्यासाठी उपस्थित असलेली सर्व मातृतुल्य पितृतुल्य मंडळी, बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, खरं तर गेल्या 27 तारखेपासून आपण या कार्यक्रमाचा आनंद घेत आहात, कारण परमेश्वराच्या नामामध्ये आनंद. तुमच्या लक्षात आला असेल की दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत सर्वत्र श्री चक्रधर प्रभूंचा अवतार दिन शाळेत, महाविद्यालयात, पोलीस स्टेशनमध्ये साजरा झाला आणि प्रत्येक ठिकाणी श्री चक्रधरांचा जय जयकार झाला. सांगणारे काही विघ्न संतोषी आहेत ते एवढंच सांगतात, फोटो फोटो फोटो. अरे त्यापेक्षा तिथे जय झाला की नाही, त्या जयाचं काय महत्व आहे तेही समाजाला सांगितलं पाहिजे. अशा पद्धतीनं हा अवतार दिन खऱ्या अर्थानं साजरा झाला. या महाराष्ट्राच्या मातीत सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी दिलेला जो विचार आहे तो विचार तळागाळापर्यंत गेला पाहिजे. आपण ऐकलं, विद्वतरत्न आदरणीय अंकुळनेरकर दादांनी सुंदर प्रवचन केलं या ठिकाणी, अत्यंत सुंदर. अहमदाबादच्या बाबा तर फारच छान बोलतात, 5 दिवस तुम्ही त्यांचं ऐकलेलं आहे. ज्ञानाच्या संदर्भात त्यांनी मांडलं आणि आपण ऐकलं प्रास्ताविकातून की ज्ञान हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिलं की माणूस गुरगुरतो. पण आमचं ब्रह्मविद्या ज्ञान असं ते पिलं की माणसाला नम्र करतं, शांत करतं आणि विनम्र करतं. ही ताकद आमच्या ज्ञानात आहे. गुरगुरायला नाही सांगितलं आम्हाला, आम्हाला गुरगुरायला नाही सांगितलं. गुरगुरणारे आपण बघतो कसे गुरगुरतात, पण आपल्याला गुरगुरायला नाही सांगितलं. स्वामींनी सांगितलं तत्व आणि सिद्धांत जीवनात उतरून. तर मी लोकांना सांगतो गुळ खाऊ नका, मीच गुळाच्या भेलं खातो. जमेल का? नाही जमणार. स्वामींच्या तत्व आणि सिद्धांत जीवनात उतरला पाहिजे आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आमची वाटचाल झाली पाहिजे. त्याच वेळेस तो भेटल्याशिवाय राहत नाही. आणि तो प्राप्त करून घ्यायचा असेल तर त्याचं चिंतन, मनन, स्मरण खऱ्या अर्थानं आमचं झालं पाहिजे. आमचा धर्म, आमचे सिद्धांत समाजालाही समजावून आम्हाला सांगता आले पाहिजे. मुलाबाळावर संस्कार आम्हाला घालता आले पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थानं हा ज्ञानाई महोत्सव आहे. घराघरात सर्वज्ञांचे विचार गेले पाहिजे. ते करण्यासाठी खऱ्या अर्थानं त्यांची धावपळ आहे. एवढे सगळे जमवणं शक्य नाही, पण आहे ते शिक्षक होते. लहान मुलांना कसं शिकवावं हे त्यांना चांगल्या पद्धतीनं माहीत होतं. कान कोणत्या वेळेस धरला पाहिजे हेही त्यांना चांगलं माहीत आहे. आणि म्हणून त्या माध्यमातून तिकडचं सगळं जे काही आहे ते सगळं इकडे उपयोगी लावणं ते अत्यंत महत्वाचं आहे. आणि ते काम खऱ्या अर्थानं इंगोलीकर बाबा अत्यंत प्रामाणिकपणे करताहेत, हे अत्यंत महत्वाचं आहे. आपण बघतो की बघता बघता 9 जण या ठिकाणी अनुसरले. घर सोडावं वाटत नाही माणसांना. मी नेहमी सांगत असतो, तुम्ही तुमच्या पाहुण्यांकडे जेवायला गेले तिथे पाहुणचार करतात आणि मग पाहुणचार तो जेवत असताना रस घेत तुम्ही जेवता. कढी चांगली झाली म्हणता, गोड झाली म्हणता, आंबट असलेल्या कढीलाही गोडची उपमा आपण देतो. भाजी तिखट झाली तरी चांगली झाली आपण म्हणतो. असा रस घेत घेत आपण जेवतो. हे जेवण सुरू असताना त्या घरातली बाई स्वयंपाक घरात जाते आणि भात वाढायला आणते. भात कसा? पांढरा. तुमच्या लक्षात आलं पाहिजे, स्वयंपाकघरातलं सगळं संपत आलेलं आहे. आता आपण भात खायचा, हात धुवायचा आणि उठायचं. तसं डोक्यावरचे केस पांढरे झाले की आमच्या लक्षात आलं पाहिजे, संसारातलं सगळं संपलं, आता आपण परमार्गाची वाट चाललो पाहिजे. पण तरीही आम्ही ते काळे करतो, कुठले कुठले कल्प आम्ही लावतो आणि विकल्प करून घेतो. आणि म्हणून या ठिकाणी हे जे अनुसरले, सर्व संघाचा परित्याग करून अनुसरलेले आहेत. आता त्यांच्या हातात झोळ्या दिल्या जाणार आहे. झोळीचं महत्व फार आहे, लक्षात घ्या तुम्ही. ती झोळी हातात दिल्या जाते. आमचा साधक दीक्षा दिल्यानंतर गुरु त्यांना हातात झोळी देतो आणि झोळी दिल्यानंतर ज्या वेळेस तो साधक भिक्षेला निघतो, कुत्रा पंथाकडे हात जोडतो, हात जोडला की तो झोळी हातात घेतो. झोळी कशासाठी हातात घेतो? भूक लागली म्हणून घेत नाही, पोटाची खळगी भरायसाठी म्हणून घेत नाही. लक्षात असू द्या मंडळी, तुमच्या दारात भिक्षा मागण्यासाठी आलेला साधक पोटाची खळगी भरायसाठी आला नाही, भूक लागली म्हणून आला नाही, नाही, कुण्या एका भाग्यवंता कारणे माझा साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू गावात आला असेल, त्याची आणि माझी भेट होईल या पवित्र हेतून तो साधक भिक्षेसाठी तुमच्या घरासमोर आलेला असतो. आणि तिथेही त्याला बंधन. सूत्र सांगितलं स्वामींनी, क्षण एक उभ्या राहायचे मग निघोडी जाईचे. हा भिक्षेला जेव्हा जातो तेव्हा निर्धूम नगर झाली या भिक्षेरिगीचे, म्हणजे धूर कमी झाला, कौलातून धूर दिसत होते पहिले, तो धूर कमी झाला की मग समजायचं की आता स्वयंपाक झालेला आहे. पण आता गॅस निघाले, धूरच निघत नाही. आज समाज बदलला, स्टँडर्ड झाला, खानपान स्टँडर्ड झाला, आणि म्हणून 11 वाजताचं जेवण हे 2-2.5 वाजतावर जाऊन पोचलं. याला तर 10 वाजता भिक्षेला जायचं आहे. विचार करा, हा भिक्षासाठी येतो, क्षण एक उभा राहतो, भिक्षा म्हणतो, तो क्षण भिक्षा मागणाऱ्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे आणि तो क्षण भिक्षा वाढणाऱ्यासाठी सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे. भिक्षा मागून आणल्यानंतर बसतो, प्रसाद सेवा करतो. हे सगळं करत असताना उल्लेख आठवतो, काही उल्लेखिला पदार्थ आला का? बघा तुम्ही, उल्लेखिला पदार्थ भिक्षेत आला का? झोपताना जर त्याला एखाद्या मसाल्याचे वांगे खाण्याची इच्छा झाली तर बरोबर चेष्टकत्व करून एखाद्या घरी मसाल्याचे वांगे केल्या जातात, ते त्याच्या भिक्षेत येतात. पण ते त्या साधकाला उल्लेखिला पदार्थ खाता येत नाही, तो त्याला भूमिनिक्षेप करून टाकावा लागतो. एखादा चांगला पदार्थ भिक्षेत आला असेल, सधन पदार्थ भिक्षेत आला असेल तर माझ्यासाठी नाही, कुण्या एका अभ्यागता कारणे हा आला असेल म्हणून अभ्यागताची वाट पाहावी लागते. हे सगळं झाल्यानंतर तो त्या ठिकाणी ओलं ओलं आपल्या पात्रात घेतो.
कारण कोरडं ठेवावं लागणार आहे. संध्याकाळी पुन्हा तीच व्यवस्था झोळीतून त्याला करावी लागते. एवढंच नाही तर आता स्वयंपाक सकाळचे लांबले असल्यामुळे सकाळच्या नाश्त्याचीही सोय बघावी लागते. हे सगळं करत असताना ओला ओला पात्रात घेतो. भिक्षेचं अन्न सव्वा पळ अमृत आलेला आहे, तो त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भोजन करतो, एकही कण सांडू देत नाही, कारण त्यात सव्वा पळ अमृत आलेलं आहे. आणि मग त्या ठिकाणी भोजन करत असताना एक म्हण महानुभाव संप्रदायात प्रचलित झाली. मुंगळा म्हणे मुंगीला, चल जाऊ महानुभावांच्या पंक्तीला. ती मुंगी त्या मुंगळ्याला म्हणते, अहो ते काय देतील मेले पात्र धुवून पेले. एक कणही पात्राला शिल्लक ठेवत नाही, तिथे काय मिळेल आपल्याला? आणि म्हणून या महाराष्ट्राच्या मातीत अन्नाचं महत्व सर्वप्रथम कुणी विशद केलं असेल तर ते साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी केलं. टाळ्या वाजून जमणार नाही. संध्याकाळी किती उरतं आणि किती बाहेर जातं याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. बाबा चांगले बोलले, टाळ्या वाजवल्या म्हणून झालं असं नाही, इथं आत्मपरीक्षणाची गरज आहे. म्हणून अन्नाचं महत्व आमच्या स्वामींनी सांगितलं. तो त्या ठिकाणी पात्रात घेऊन भोजन करतो, पण अनावधानानं तो कुठलाही त्यातला एकही कण खाली सांडू देत नाही. पण अनावधानानं एखादा भाकरीचा तुकडा पडला, त्यांना माहित नाही, ते बाबा तिथून उठून गेले, तुम्ही तिथं पोहोचला, तुमच्या लक्षात आलं बाबा इथं जेवण करत होते, हे भिक्षेतला पदार्थ आहे, तो तुम्ही उचलला निर्विकल्प भावनेनं, मनात कुठली भावना न येऊ देता, याला घाण लागली असेल, हा घाणीतला असेल, याला काही जंतू लागले असतील, याचा कुठलाही विचार न करता निर्विकल्प भावनेनं तो भाकरीचा तुकडा उचलला, तोंडात घातला, तर साधनदात्याला एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो. स्वामी म्हणतात, वा पडलेला तू उचललास ना, आता तुझं देह ज्या वेळेस पडेल ते देह मी स्वीकारेल आणि त्या देहाच्या ज्ञानदान मी त्या ठिकाणी करेल. हे तत्व आणि सिद्धांत आमचा सांगतो आहे. इतकं त्या भिक्षेतल्या अन्नाचं महत्व आहे. आहे की नाही? तुम्हाला भिक्षा मागावी लागेल की नाही? नाहीतर मग भिक्षा झाली त्या दिवशी त्याच्यात पैसे, पण शेवटच्या दिवशी पैसे. एवढं नातं राहिलं खरं, एवढंच नातं जोडलं आपण. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्या भिक्षेमुळे, त्या झोळीमुळे आपला साधनदाता आपल्याला खऱ्या अर्थानं भेटणार आहे. तो आपण सर्वांनी या ज्ञानाईच्या माध्यमातून प्राप्त करून घ्यावा. कारण तुमचं सगळं लक्ष तिकडे आहे, बाजूला फक्त भीत आडवी आहे, वेळ झालेला आहे आणि मलाही पुढे जळगावला कार्यक्रमाला संध्याकाळच्या पोचायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम खऱ्या अर्थानं आपला तुमचा 27 तारखेपासून सुरू झाला. मला जळगावला निघायचं होतं, पण हिंगोलीकर बाबांनी हट्ट धरला. त्यांचा हट्ट मोठा बिकट आहे. ते म्हणे नाही बाबा जमणार नाही, यावंच लागेल, काही करा, 10 मिनिटासाठी या. आता 10 मिनिटापासून मी किती मिनिटापासून बसून नाही तर तुम्हीच विचार करा. हा म्हणजे 10 मिनिटासाठी तरी या. पण मी आलो कारण तुमची आणि माझी भेट होणार होती. तुमची भेट महत्वाची आहे. तुम्ही 50 रुपये लावाल, 100 रुपये लावाल, यासाठी तुमची भेट मला महत्वाची नाही. तुमची भेट मला यासाठी महत्वाची आहे की तुमच्या भेटीत देव भेटे आणि पाडाचे गोमटे नवनीत लावे अवसते परशास्त्राचे. तुमच्या भेटीमुळे मला माझा साधनदाता भेटणार आहे, त्यामुळे तुमची भेट मला महत्वाची आहे. आणि या व्यासपीठावर बसलेल्या सर्व अधिकरणांची भेट तुमच्यासाठी महत्वाची आहे की तुम्हालाही साधनदाता भेटल्याशिवाय राहणार नाही. यासाठी भेट घेणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून ते कवींनी सांगितलं, तुमच्या भेटीत देव भेटे आणि पाडाचे गोमटे, नवनीत लाभे अवचते परशास्त्राचे. आणि ते सगळं तुम्हाला त्या भेटीमुळे, त्या संतांच्या भेटीमुळे सगळं तुम्हाला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी या कार्यक्रमाला अनंत कोटी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. हिंगोलीकर बाबा यांनी हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं या ठिकाणी संपन्न केला. धडपड असते त्यांची प्रचंड, कुणी काही म्हणत असेल त्याच्यावर कुठलाही त्यांच्यावर परिणाम होत नाही. असा स्थितप्रज्ञ माणूस पाहिजे. कोणी काही म्हणो पण आपला काम गेलं पाहिजे. मी सुद्धा, अरे कोणी काही म्हणो, आपल्या देवाला आता भारतातल्या खेड्यापाड्यात पोचवलं पाहिजे या दृष्टिकोनातून सातत्यानं काम खऱ्या अर्थानं आम्ही करत असतो. आणि म्हणून इंगोलीकर बाबांना या निमित्तानं अनंत कोटी शुभेच्छा व्यक्त करतो. लांबलेल्या शब्दांना थांबवतो. दंडवत प्रणाम.
लाईव्ह चित्रफीत बाबांच्या संकल्पनेतून धर्मकुमार हर्षल पाटील इंगोले, अर्थात इंगोले आणि इंगोलेकर हे नातंही तसं जरा जवळच दिसतंय, आणि यांनी दोघांच्या संकल्पनेतून अतिशय सुंदर अशी एक चित्रफीत दृष्टांतावर तयार केलेली आहे. जवळजवळ 40 ते 45 दृष्टांत त्यांनी चलचित्रपट तयार केलेला आहे. तो आता आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचंही या ठिकाणी आपण हो त्याच्याबरोबर निवेदिका म्हणून ज्यांनी काम केलं अत्यंत महत्वाचं ते श्रुतिका पेठे परतवाडा या दोघांनी वरती यायचं.
दृष्टांत. हा दृष्टांत पैठण येथील घोडेश्वराच्या मंदिरात श्री चक्रधर स्वामी महाराजांनी इंद्रभटांप्रती निरूपण केलेला आहे.
वरती या, वरती या.
कवणा एकाचा पालकू सन्निपारितेला असे.
या ठिकाणी हर्षल पाटील आणि श्रुतिका पेठे.
तो आपुलिया गोसाव्याची मेहतुरीची धीर देई, तो त्याचे वोकटे नेघे हिताची प्रवर्ते. मग म्हणे, याते कवणे राखो काका, याते जो राखेल त्यासी मी एवढी सोन्याची रासी करीन. तैसे सावध झाल्यावरी जरी म्हणे तरी अभेदिती, सूर्या हाणवणी मारुली केळी. तैसे परमेश्वरा ते जीव म्हणे, देवता ते जीव म्हणे, परिपरमेश्वर त्याचे वोकटे नेघोणी ज्ञानात येते. तेची जरी ज्ञान झाल्यावरी म्हणे तरी अभेदिती. पुन्हा एकाचा सेवक सन्निपात ज्वराने फुटलेला होता.
सर्वज्ञ श्री चक्रधर
तो आपल्या मालकाला आळी बरणीवरून शिव्या देत असे, परंतु तो मालक त्याचे वाईट न चिंतता त्याच्या भल्याचेच चिंतन करीत असे.
धर्मकुमार हर्षद पाटील हिंगोली.
मालक म्हणायचा, याचे रक्षण कोण करेल? याचे रक्षण जो करेल त्याला मी सोन्याच्या रास देईन. हेच जर सेवक सावध झाल्यावर बोलला असता तर मालकाने त्याचा अहेर केला असता, सुऱ्या फेकून त्याला मारून टाकले असते. याच प्रकारे जीव परमेश्वराला देवतांना जीवस्वरूप मानतो, परंतु तरीही परमेश्वर त्याचे अनिष्ट काढून त्यास ज्ञानदान करतो. तेच जर त्याने ज्ञान वगैरे नसले असते तर परमेश्वरानेही त्याचा अहेर केला असता.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या ठिकाणी जे कार्य केलेलं आहे त्या कार्यामध्ये परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर इंगोलीकर बाबा यांचा त्यांच्या कार्याचा सत्कार अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष हे करत आहे अमरावती येथील बाबा.
दंडवत प्रणाम. कोलाचा दृष्टांत. हा दृष्टांत श्री चक्रधर स्वामी महाराजांनी सावखेडा येथे रामदेवांप्रती शिक्षापण करण्याच्या प्रसंगी निरूपण केलेला आहे. कवणी एकू आचार्य असे, तो आपले या शिष्यासी सराऊ दे. सराऊ देता चुके ते पोल हाणे, कामोनियाची सिवी दे, तयासी घाय करिले.
परमपूजनीय आदरणीय अरणाईच येथील मोठे बाबाजी या ठिकाणी
एखादा एकू त्रसला जाय, दिसा सापा पाचा मागोताय, तो खडीवाची मासोडी बैसो घाली.
महंत मुरारीलाल बाबा यक्षदेव यांचं नाव अनावधानाने राहिलं होतं.
या वाणी बैसा.
महंत श्री इंगोलेकर बाबांच्या प्रेमामुळं या ठिकाणी आलेत. आपणा सर्वांना दंडवताचा लाभ झाला. आपण ज्ञानाचे चार शब्द त्यांच्या मुखातून ऐकले, त्याबद्दल बाबांना सर्वांच्या वतीनं मी बाबांचे आभार मानतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष आदरणीय श्रद्धेय पूजनीय उपाध्याय कुलाचार्य उन्हाळीचे येथील बाबा या ठिकाणी आलेले आहेत. बाबा इतक्या लांबवरून येऊन या कार्यक्रमाचा शोभा वाढवून आपल्याला आचार दीक्षाविधीचा आचार या ठिकाणी निरूपण करून सर्वांना दीक्षाविधीचं निरूपण करून कसा आचार पाळावा या बाबतीत ज्ञान सांगितलं, त्याबद्दल बाबांचे सर्वांच्या वतीनं मी आभार मानतो. तसेच या ठिकाणी उपस्थिती दाखवली असलेले उपाध्याय कुलभूषण आमनाय आचार्य, उपाध्याय आमनाय आचार्य परमपूज्य परमहंत श्री यक्षदेव बाबा रिद्धपूर यांचे सुद्धा सर्वांच्या वतीनं आभार मानतो. तसेच नगर येथील आदरणीय सध्या पूजनीय बाईजी नगरवरून 500 किलोमीटरवरून या ठिकाणी उपस्थित झाल्या, बाईजींचे सर्वांच्या वतीने आभार मानतो. तसेच आदरणीय सध्या पूजनीय महंत श्री लालबाबा हरसूल यवतमाळ जिल्हा या ठिकाणावरून आले, बाबांचे सुद्धा सर्वांच्या वतीने आभार मानतो. तसेच परिसरातील लांब लांबवरून भिक्षुक मंडळी, तसेच तपस्विनी महिला मंडळी, तसेच गावागावून आलेल्या सर्व गृहस्थ परमेश्वर भक्त, तसेच अच्युत गोत्रीय मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, त्याबद्दल सर्वांचे मी आपण कार्यक्रमाची शोभा वाढवली, ज्ञान ग्रहण केलं, उपस्थित असल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक महंत श्री इंगोलीकर बाबा. असं वाटत नव्हतं की पहिल्यांदा इतकी उपस्थिती राहील म्हणून. आमच्या 2 मीटिंग झाल्या आणि असं वाटत होतं 300-400 लोक येतील, परंतु पहिल्या दिवशी 500-600 लोक, 700-800 दुसऱ्या दिवशी, असं करता करता 1,500च्या वरून संख्या काल गेली होती आणि त्याही पेक्षा आज उपस्थिती या ठिकाणी आहे. सर्वांचे या आभार जोडलेले बाबांनी आहे आणि म्हणून बाबांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याचा लाभ आपल्याला करून दिला. प्रत्येक महंतांची देवपूजा या ठिकाणी उपस्थित करून दिली, देवपूजेचं वर्णन सर्वांना घडलं, त्याबद्दल महंत श्री इंगोलीकर बाबा यांचा मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो. तसेच या ठिकाणी सूत्रसंचालन करणारे पहिल्यांदा महावाक्याच्या ठिकाणी सुंदर गोड असं सूत्रसंचालन केलं आणि सर्वांना खुश करून दिलं. त्यावेळेस भोजराज दादा लोणारकर होते आणि आता त्यांना महंती भेटलेली आहे ते दत्तराज बाबा लोणारकर, जळगाव जिल्ह्यात केरळाला राहतात. कोणत्याही प्रकारचा ताण त्यांच्या चेहऱ्यावर नसते, सर्वांना ताणापासून मुक्त करतात, वेळोवेळी हसून देतात आणि पुढच्या जो वक्ता असतो त्याला बोलण्यास बरोबर दिशा देतात. अशा प्रकारे कष्ट घेऊन त्यांनी या ठिकाणी 6 दिवसपर्यंत उपस्थिती दिली आणि आपला वेळ काढला. त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने, आयोजकांच्या वतीने बाबांचे मी आभार मानतो आणि आभाराचा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे. सर्वांनी शांततेनं याच ठिकाणी बसून जा.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे चक्रधर पधारे हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे चक्रधर पधारे हैं। सजा दो घर को गुलशन सा।